युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या दिनबाई शिक्षण संस्थेच्या संचालकाची पोलिसामार्फत चौकशी सुरू. निमंत्रित सदस्यांना सुद्धा दिग्रस पोलिसांची नोटीस. दिनबाई शिक्षण संस्थेतील अध्यक्ष, सचिवासह सर्व संचालक यांना दिग्रस पोलिसांनी नोटीस देऊन चौकशीकरिता बोलावले आहे. पोलिसामार्फत संचालकाचे बयान घेणे सुरू असल्याचे कळते. तर काल दिनांक 20 मार्च रोजी शिक्षण विभाग यवतमाळकडून दिनबाई शिक्षण संस्थेची चौकशी सुरू होती. विद्यमान संचालकासोबतच जे निमंत्रित सदस्य आहे यांना सुद्धा पोलिसांच्या नोटीस प्राप्त झाल्या आहे. त्यांचे सुद्धा पोलीस बयान घेत आहे. शाळेतील अनियमितता व अल्पसंख्याकाचा दर्जा याबाबत चौकशी सुरू असल्याचे कळते. सर्व चौकशी गोपनीय असल्याने अधिकारी यांनी माहिती देता येणार नसल्याचे म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.